चालकपणा कामी येणार आहे पहिला फायनलचा मानकरी लढा पाहिला मिनार सुटला सुटला या मदळातला पहिला सेमी सुटला हिंद केसरी पुसेगावकरांचं मैदान आणि या मैदानातला पहिला सेमी बैठे एकूण अकरा गाड्या मध्ये सुंदर अशी लढा चालू आहे कोण होणार मैदळा पात्र पड्याल सुंदर अशी गाडी बैठे मोठ्या मैदानाचा मोठा वास्ता झळ उंजायची होळी आणि अड्याल घरिकीचा राजा झाले समोर बघा समोर बघा एक गाडी बघू नका पळा मोठ्या मैदानाचा मोठ्या वाजताचा अड्याल पळा गेल्या वर्षीचा याच मैदानाचा एक नंबरचा हिंद केसरीचा मान खरी पुकार तू जा समोरची स्क्रीन बंद झाली स्क्रीनवाले काय झाले ते पण आहे आणि तिथं उभे राहिलेलं अँब्युलन्स वाले हा थांबा जरा स्क्रीन वाले स्क्रीन व्यवस्थित करून घ्या आणि वाले थांबा झेंडा आपण